माझा भाचा मन यासाठी मी एक कविता रचली आहे, ती तुम्ही सर्वांनी लक्षपूर्वक ऐकावी अशी मी विनंती करते. मयूर जिजू आणि नम्रता दिदीच्या लग्नाला लोटला दीड वर्षाचा काळ. सात जुलैला नाईक कुटुंबियांमध्ये जन्माला आलं एक गोंडस बाळ. सात जुलैला नाईक कुटुंबियांमध्ये जन्माला आलं एक गोंडस बाळ. आता सर्वच बाळांप्रमाणे आपल्या बाळाला सुद्धा बांधून ठेवलेलं आवडत नाही बरं का, म्हणून हे कडवं. गोरं गोजिरं रूप तुझं त्यात गोबरे गोबरे गाल. गोरं गोजिरं रूप तुझं त्यात गोबरे गोबरे गाल. कडाक्याची थंडी पडेल आता बेटा तेव्हा तरी तू स्वेटर घाल. कडाक्याची थंडी पडेल आता बेटा तेव्हा तरी तू स्वेटर घाल. मनची आई ऐकतेस ना? बाळा, तुझ्या जन्माच्या वेळी आईने सोसली आहे खूप कळ. बाळा, तुझ्या जन्माच्या वेळी आईने सोसली आहे खूप कळ. फक्त तुझ्या प्रेमापोटी जन्म देण्यासाठी आलं तिला बळ. फक्त तुझ्या प्रेमापोटी जन्म देण्यासाठी आलं तिला बळ. जिजू ऐकताय ना? मन बाळा, तुझ्या येण्याची पाहिली बाबांनी नऊ महिने वाट. मन बाळा, तुझ्या येण्याची पाहिली बाबांनी नऊ महिने वाट. तुला हातात धरल्यावर फक्त तुझ्याकडेच नजर होती ताट. तुला हातात धरल्यावर फक्त तुझ्याकडेच नजर होती ताट. दर्शना आजी ऐकतेस ना? दर्शना आजीच्या स्पर्शातून बाळा तुला समजली मायेची ऊब. दर्शना आजीच्या स्पर्शातून बाळा तुला समजली मायेची ऊब, बरोबर ना? झोपताना आता तिच्या संगाई गीताची सवय झाली आहे आता खूप. झोपताना आता तिच्या संगाई गीताची सवय झाली आहे तुला खूप. मनचे आजी आजोबा आणि आत्या, आजी आजोबा आणि आत्या पाहत आहेत वाट तुझी घरी येण्याची. आजी आजोबा आणि आत्या पाहत आहेत वाट तुझी घरी येण्याची. एकही संधी सोडणार नाहीत ते तुझे लाड करण्याची. आता दिव्या माऊच्या मनातल्या म्हणजे माझ्या भा मनातल्या भावना बरं का. माझे कान आतुर झाले आहेत रे ऐकण्यासाठी तुझ्या तोंडून दिव्या माऊ. माझे कान आतुर झाले आहेत रे ऐकण्यासाठी तुझ्या तोंडून दिव्या माऊ. तू मोठा झालास की आपण दोघे मस्त फिरायला जाऊ. तू मोठा झालास की आपण दोघे मस्त फिरायला जाऊ. आता शेवटचं कडवं बरं का. तन मन धन देवो तुला आयुष्यभर साथ. बाबू, तन मन धन देवो तुला आयुष्यभर साथ. हाच बारशाच्या दिवशी तुला दिव्या माऊकडून आशीर्वाद. हाच बारशाच्या दिवशी तुला दिव्या माऊकडून आशीर्वाद.